तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव परिसरात नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गावरील हॉटेल लक्ष्मी ढाब्यासमोर मोटारसायकलस्वार असलेले बापलेक रस्ता ओलांडत असताना भरधाव वेगानं येणाऱ्या कारनं त्यांना धडक दिली आणि या भीषण अपघातामध्ये बापाचा जागीच मृत्यू झालाय, तर मुलगा गंभीर जखमी झालाय. ही घटना आज चार वाजता घडली आहे. या भीषण अपघातामध्ये रघुनाथ बबन जाधव वयवर्षे चाळीस, राहणार चास नळवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक यांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर त्यांचा मुलगा श्रीकांत रघुनाथ जाधव वयवर्ष चौदा हा गंभीर जखमी झालाय. या जखमी मुलाला खाजगी रुग्णवाहिकेतून आळेफाटा येथील रुग्णालयात दाखल केलं गेलंय, तर मयताला संगमनेर येथील कुटीर रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. मयत रघुनाथ बबन जाधव हे मोटारसायकल क्रमांक एम एच चौदा जी जे सतरा सत्तेचाळीस हिच्यावरून रस्ता ओलांडत असताना किया कंपनीची कार क्रमांक एम एच चौदा एल ए चोपन्न सत्तेचाळीस हिच्यावरील चालक शशांक अशोक शिंगारे वयवर्ष छत्तीस, राहणार टिंगरेनगर पुणे हे पुण्याकडून नाशिककडे भरधाव वेगानं जात असताना हा भीषण अपघात झालाय. तर अपघातानंतर कारवरील नियंत्रण सुटल्यामुळं कार एका शेडवर जाऊन आदळली आहे आणि मोटारसायकलचा चक्काचूर झालाय. या अपघाताची माहिती मिळताच राष्ट्रीय महामार्गाचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी आणि त्यांचा पोलीस फौजफाटा तात्काळ घटनास्थळी दाखल झाला. अपघातग्रस्त वाहनं रोडच्या बाजूला करून वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यात आली आहे. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.